बाजारातून मस्तपैकी कोळंबी मिळाली. कोळंबीचा वाटा तसाच छोटासाच होता. महाग किती झाली आहे हो कोळंबी, काही विचारू नका. मग काय केलं, एकच वाटा घेतला. म्हटलं आता ह्या एक वाटा कसा काय पुरणार, म्हणून त्यामध्ये आपण बटाटा टाकूया आणि कांद्याची पात घालून घेऊया. तर म्हटलं बघूया कशी होते हा कोळंबी मसाला कांद्याची पात आणि बटाटा घालून. मस्तपैकी कोळंबी आणली, तिला स्वच्छ करून घेतली आणि हळद आणि मीठ लावून तिला बाजूला मुरवत ठेवली. कढईमध्ये तेल घालून घेतलं आणि दोन मोठे कांदे चिरून घेतले. कांदा जरा जास्तीचाच वापरा हां, जेवढा कांदा जास्तीचा वापराल तेवढी कोळंबी मसाला एक नंबर होणार. म्हणून मग तेलामध्ये, गरम गरम तेलामध्ये थोडासा ठेचलेला लसूण टाकला आणि दोन मोठे कांदे चिरून घेतले आणि ते बारीक चिरून त्यामध्ये परतवले. चांगला कांदा परतल्यानंतर त्यामध्ये एक भला मोठा टमाटर घेतला, तो बारीक चिरून असा टाकला. कांदा आणि टमाटर व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे. मस्त कांदा आणि टमाटर भाजल्यानंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेला बटाटा घालून घेणार आहोत. एक मोठा बटाटा घेतलेला, त्यामुळे एका बटाट्याचे एवढे तुकडे होतातच, एक बटाटा पुरे होतो. मस्तपैकी कांदा टमाटर सोबत बटाट्यालाही मस्त आलतून पालतून परतून घेतलं आणि चांगला मीडियम गॅसवर थोडं पाच मिनटं त्याला परतल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद आणि आपला मालवणी मसाला, हा घरगुती मालवणी मसाला आहे. मालवणी मसाला टाकून झाल्यानंतर त्यामध्ये आपण दोनच कोकमाचे तुकडे घालून घेतलेले आहेत. कोक मच्छीचं जेवण आणि कोकम नाही असं तर होणार नाही. आता मुरवत ठेवलेली कोळंबी आपण ह्यामध्ये घालून घेतलेली आहे. आता हिलासुद्धा व्यवस्थित असं उलतंपालतं करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर थोडंसं चवीला मीठसुद्धा टाकून घेतली आणि कोथिंबीरसुद्धा त्याच्यावर टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व जिन्नस आपण एकत्रित करणार आहोत, एकजीव करणार आहोत. व्यवस्थित अशी परतून झाल्यानंतर आपण आता हिच्यावर कांद्याची पात घालून घेणार आहोत. कोळंबीमध्ये कांद्याची पात एक नंबर लागते, करून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. कांद्याची पात घालून परत एकदा आपण कोळंबी मसाला परतवून घेणार आहोत. व्यवस्थित असा परतवून मसाला झाला की आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. पाच ते दहा मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत. झाली आपला कोळंबी मसाला तयार. दहा मिनिटं झालेली आहेत. स्लो गॅसवर आपण मस्तपैकी कोळंबी मसाला तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा हा कोळंबी मसाला करून बघा. बटाटा आणि कांद्याची पात वापरून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. हां, सोबतीला तांदळाची भाकरी करायला मात्र विसरू नका. एक नंबर बेत होतो कोळंबी मसाला आणि तांदळाची भाकरी, खरोखर खूपच सुंदर. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.